महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या पतसंस्था चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना माझा नमस्कार, जय सहकार. शिर्डीची जी ही पावन नगरी आहे, ही साईबाबांच्या पवित्र स्पर्शानं पावन झालेली तर नगरी निश्चितपणे आहे, परंतु डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील महाराष्ट्रातील नव्हे भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना ज्या भूमीमध्ये स्थापन झाला ती सुद्धा ही भूमी आहे. आणि त्या विखे पाटील घराण्याचे वंशज सन्मान्य राधाकृष्णजी विखे पाटील आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सहकार मंत्री सन्मान्य बाबासाहेब पाटील यांचं देखील मी महाराष्ट्रातल्या सर्व पतसंस्था चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. <clears throat> व्यासपीठावर आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पारनेरचे आमदार, ज्यांना जायंट किलर म्हटलं जातं आणि जे पतसंस्था चळवळीतले आहे, ते स्वतः एका पतसंस्थेचे चेअरमन आहेत, ते सन्मान्य काशीनाथ दाते या ठिकाणी उपस्थित आहेत. <clears throat> आपल्या सर्वांचा अभिमान असलेले राधाकृष्णजी चांडक तथा भाईजी, जगातल्या सगळ्यात मोठी पतसंस्थेचे जे चेअरमन आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. त्याचप्रमाणे सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष, सहकारी चळवळीतले एक गाढ्या अभ्यासक सन्मान्य उदयजी जोशी हे या ठिकाणी हजर आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. पतसंस्था चळवळीमध्ये मल्टीस्टेट पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आणि आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र सन्मान्य सुरेशजी वाबळे या ठिकाणी हजर आहेत. ते अहिल्यानगरचे असल्यामुळे मी त्यांचं स्वागत करणार नाही, फक्त नामोल्लेख केला. या राज्याचे अप्पर आयुक्त सन्मान्य वाडेकर साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी सहकार आयुक्त शैलेशजी कोथमिरे उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, आपल्याप्रमाणेच गुजरात आणि कर्नाटकमध्ये सुद्धा पतसंस्था चळवळ मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे गुजरात फेडरेशनचे अध्यक्ष सन्मान्य घनश्यामभाई अमीन या ठिकाणी हजर आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. कर्नाटक फेडरेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय होजमठ या ठिकाणी हजर आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावर आत्ताच उपस्थित झालेले कर्नाटकचे माजी खासदार सन्मान्य अण्णासाहेब जोले, त्याचप्रमाणे कर्नाटकचे आमदार शशिकलाताई जोले यांचं देखील महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं मी स्वागत करतो.
त्याचप्रमाणे आपली आंतरराष्ट्रीय संघटना Association of Asian Confederation of Credit Union त्याचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर सन्मान्य रणजित हेत्तियाराची यांचंही महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीने मी स्वागत करतो. व्यासपीठावर अनेक आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी उपस्थित आहेत, इतर राज्यातले प्रतिनिधी उपस्थित आहेत, शासकीय अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमच्या राज्य फेडरेशनमधील माझे सर्व सहकारी संचालक मित्रांनो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सहकार चळवळीतले कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, आज सहकारी पतसंस्था चळवळीच्या इतिहासातला एक ऐतिहासिक दिवस समजावा लागेल की ज्यांच्या घराण्यामध्ये ज्यांनी सहकाराला जन्म दिला त्या घराण्याचे वंशज राधाकृष्णजी विखे पाटीलही या ठिकाणी आहेत, विद्यमान सहकार मंत्री सन्मान्य बाबासाहेब पाटीलही या ठिकाणी आहेत. मी सर्वात प्रथम राधाकृष्ण विखे पाटलांच्या बाबतीत बोलू इच्छितो. राधाकृष्ण विखे पाटील म्हणजे आमचे पतसंस्था चळवळीचे संकटमोचक आहेत असं आम्ही आत्तापर्यंत समजतो आणि ती वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, अनेक प्रसंग मला आठवतात. मागे आवाज येतो सगळ्यांना? येत असेल तर आवाज हात वर कर. धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांना. संकटमोचक मी राधाकृष्ण विखे पाटलांना अशा वेळी म्हणतो, ज्या ज्या वेळी पतसंस्था चळवळीला संकट येतात त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे धावून जातो आणि विखे साहेब संकटमोचकासारखे आमच्या चळवळीच्या मागे खंबीरपणे उभे राहतात. मला आठवतं 4-5 वर्षापूर्वीचा एक प्रसंग. आमची कोपरगाव आणि राहता तालुक्यातली एक सातभाई मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक अडचणीत आली. सहकार खात्याने त्यांच्यावर 88ची कारवाई केली आणि कोपरगाव आणि राहता तालुक्यातल्या जवळपास पतसंस्थांच्या 160 संचालकांवर फौजदारी कारवाई सुरू झाली. 2 ते 3 दिवसावर दिवाळी राहिलेली होती. 160 संचालकांना अटक होण्याची भीती होती. सगळेजण फरार होण्याच्या मनस्थिती मध्ये होते. त्यावेळेस आम्ही विखे साहेबांकडे गेलो आणि विखे साहेबांनी आमच्या या सर्व कार्यकर्त्यांना वाचवलं, आमच्या पतसंस्था चळवळीला जीवदान दिलेलं आहे. असे एक ना अनेक प्रसंग या ठिकाणी मला सांगता येतील, पण फक्त संकटमोचक एवढाच मी त्यांचा उल्लेख करू इच्छितो. आत्ताच व्यासपीठावर गोदावरी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या चेअरमन सन्मान्य राजश्रीताई पाटील या ठिकाणी आलेले आहेत. 8,000 कोटी रुपयाचा संमिश्र व्यवसाय आहे त्यांचा. साहेब, एका चढ एक दिग्गज व्यासपीठावर आहे. तुम्ही जर रकमेमध्ये मोजले 50,000 कोटी रुपयांचे चेअरमन या ठिकाणी व्यासपीठावर आहे. त्यानंतर मला आठवतं, कोरोनाचा काळ असो की नोटबंदीचा काळ असो, देवेंद्र फडणवीसांची भेट घ्यायची असो की अर्थमंत्री अरुण जेटलींची भेट घ्यायची असो, प्रत्येक वेळे विखे साहेबांनी मला त्या ठिकाणी घेऊन गेले, आमच्या अडचणी त्या ठिकाणी मांडण्याची संधी दिली आणि त्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं केलं. साहेब, आज आपल्याच उपस्थितीमध्ये सन्मान्य सहकार मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. पाटील साहेब, राधाकृष्ण विखे साहेब आमचे संकटमोचक आहे. तेव्हा आम्ही ज्या काही मागण्या आपल्याकडे करणार आहोत ते राधाकृष्ण विखे पाटील जो आदेश देतील तो आपण मान्य करावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो.
खरं तर आम्ही ठरवलं होतं मित्रांनो की या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार खात्याकडे वाडेकर साहेब काही मागायचं नाही. आम्ही जी काही सहकार दिंडी संपूर्ण राज्यामधून काढली होती, जवळपास 3500 किलोमीटरचा प्रवास, स्वर्गीय धनंजयराव गाडगिळांच्या नावाने एक दिंडी आणि स्वर्गीय वैकुंठभाई मेहतांच्या नावाने एक दिंडी, या दोन्ही दिंड्यांचा संगम परवा प्रवरानगर या ठिकाणी स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील यांच्या समाधीस्थळासमोर झालेला आहे. आणि या दिंड्यांचा आमचा उद्देश एक होता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पतसंस्था चळवळीमध्ये जे थोडंसं नैराश्याचं वातावरण पसरलेलं आहे ते नैराश्य कार्यकर्त्यांचं दूर व्हावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांना बळ मिळावं, आमच्या पाठीमागं कोणीतरी आहे. त्याप्रमाणे जसं स्वामी समर्थ म्हणतात मी आहे तुझ्या पाठीशी, तसं राज्य फेडरेशन तुमच्या पाठीशी आहे, या भावनेनं आम्ही सहकार दिंडी आयोजित केली होती. आणि मला सांगायला आनंद वाटतो की या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये सहकार खात्याने आणि आम्ही हातात हात घालून काम करायचं निश्चितपणे ठरवलेलं आहे. हा आजचा कार्यक्रम सुद्धा महाराष्ट्र शासन सहकार खातं आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन आणि मल्टीस्टेट पतसंस्था फेडरेशन आणि आपली आंतरराष्ट्रीय संघटना या सर्वांच्या संयुक्त विद्यमान होतोय. राज्यभर जी आम्ही सहकार दिंडी काढली, या दिंडीचं स्वागत मोठ्या प्रमाणात सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांनी देखील केलं. त्याचप्रमाणे आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात या आमच्या दिंडीचं स्वागत केलं आणि महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीमध्ये एक उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे. खरं तर या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये आम्ही ठरवलं होतं की सहकार खात्याकडे काही मागायचं नाही, परंतु सहकार मंत्री व्यासपीठावर आहेत, अप्पर आयुक्त व्यासपीठावर.